नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मी कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष ज्योतिराम घोडके वडणगे. गेले चार तारखेला गोकुळचे चेअरमन मुश्रीफ साहेब यांना कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटनेच्या माध्यमातून की निवेदन दिलं होतं की जेणेकरून त्यांनी पंचेचाळीस टक्के तुम्ही जे डिव्हिजन कट केले त्यातले वीस टक्के तुम्ही कट करा आणि पंचवीस टक्के परत तुम्ही दूध संस्थेच्या खात्यावरती वर्ग करा. त्याचा कुठल्याही प्रकारचा त्यांनी न विचार केलेला आहे. पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत असताना वारंवार गाईच्या दुधामध्ये कपात केली जाते. चार रुपये कपात केली, तीन रुपये कपात केली आणि ही कपात दूध उत्पादकांना न परवडण्यासारखी आहे. याचा विचार करून त्यांनी त्यांनी हे पंचेचाळीस टक्के डिबेंचर कट करायला नको होतं. एकतर शेतकरी लंपी, कोरोना यासारखा लाल खुराक या आजाराला सामोरं जात असतापैकी पशुपालन उत्तम व्यवसाय पूर्ण अडचणीत आहे आणि गाईच्या दुधाला कुठल्याही प्रकारचा दर नाही आहे. अनेक वेळा निवेदन दिले, अनेक वेळा मोर्चे काढलेत, अनेक वेळा उपोषण केली, पण त्याला त्यांनी कुठल्याही प्रकारची दाद दिलेली नाही. म्हणण्याचा उद्देश एकच असा आहे की जेणेकरून त्यांनी हा विचार करत असताना त्यांनी जनरल सभेमध्ये दूध उत्पादकांना विचारून त्यांनी डिबेंचर कट करायला पाहिजे होतं. संस्थांचं डिबेंचर जे कट केलंय ते जिल्ह्यातल्या सर्वच संस्थांना दूध उत्पादकांना रिबीट म्हणून दिवाळीच्या वेळेस दिले जाते, त्यामध्ये शंभर टक्के त्यांच्यावर अन्याय होणार आहे आणि संस्था दूध उत्पादकांना ते डिव्हिडंड आहे ते कमी प्रमाण देणार आहे. ते जर पंचेचाळीस टक्के जर त्यांच्याकडे त्यांनी जर ठेवून घेतलं नसतं तर दूध संस्थेना दूध उत्पादकांना ते रिबीट देण्यास सोयीस्कर पडलं असतं. तर त्यांनी असं न करता पंचेचाळीस टक्के डिबेंचर त्यांच्याकडे ठेवून घेतलंय ते शंभर टक्के परत द्यावे मी म्हणतोय. आता वीस टक्के पण नाहीच नाही, शंभर टक्के त्यांनी जिल्ह्यातल्या संस्थेवर वर्ग करावे. असं जर नाही केलं शुक्रवारी मी गोकुळ दूध संघाच्या दारात उपोषणाला बसणार आहे. त्यातनं जर त्यांनी नाही मार्ग काढला शनिवारपासून गोकुळला माझ्या जिल्ह्यात ते दूध उत्पादक एक दुधाचा थेंब सुद्धा घालणार नाही.
याचा बसणार आहे सांग.
दूध उत्पादकांना जो फरक दिला आहे, आता प्रत्येक दूध उत्पादक प्रत्येक संस्थेतल्या संचालक मंडळाकडे जाणार आणि दूध संघानं जो फरक काढला आहे तो संपूर्ण द्या म्हणणार. दूध संस्थांना असा फरक आहे की तो काढलेला फरक डिबेंचर्स रूपी जरी कपात केला असला तर दूध उत्पादक हे ते मान्य करायला तयार नसतात, दूध उत्पादकाला तो द्यावा लागतो. त्यामुळं संस्थेवर हा आर्थिक बोजा पडू शकतो. डिबेंचर रक्कम सकटसुद्धा एक एक वेळा संस्थेचे काही उत्पादक सभासद असतात, ते म्हणतात की कट केलेली रक्कमसुद्धा आम्हाला द्यावी. काही संस्था कपात करून घेतात, काही संस्था आता काही संस्था पंचवीस गतसाली पंचवीस पैसे कपात झाले असते, काही संस्था ते पंचवीस पैसे घालून ऑलरेडी देतात. पण आता हे एवढी कपात झालेली रक्कम संस्थेने घालायची कुठून? त्यामुळं काही संस्थेची आर्थिक नाड्या पूर्णपणे आर्थिक अडचणीत येणार आहेत ह्या संस्था. आणि काही संस्थेचं डिबेंचर्स इतकं संस्थेकडे असतं तरी पण आता आता रुई संस्थेचा जर विचार केला आमच्या तर पाच लाख पंचावन्न हजार आमचे डिबेंचर्स रुपये रक्कम गोकुळकडे आहे, ती किमान वीस वर्षातली आहे. पण चालू एकाच आर्थिक वर्षात आमच्या संस्थेची रक्कम दोन लाख एकवीस हजार इतकी मोठी रक्कम कपात झालेली आहे. पंचवीस वीस वर्षात साडेपाच लाख पाच लाख पंचावन्न हजार आणि एकाच वर्षात कपात झालेली रक्कम आमची दोन लाख एकवीस हजार इतकी कपात झालेली आहे. आता त्या तुलनेनं विचार केला तर गत साली आमचं डिबेंचर्स म्हशीला कट झालं होतं सत्तावीस पैसे, चालू साली कट झालेलं आहे एक रुपया चौतीस पैसे, म्हणजे जवळजवळ एक रुपये पाच पैसे पर लिटर दुधाला यांनी एक्स्ट्रा कपात केलेले आहेत. मग जर हा रक्कम जर उत्पादकांना जर आपण वाटायची म्हटली तर संस्था आर्थिक डब घ्यायला येतील, त्यामुळं प्रत्येक उत्पादकाला द्यायला झाले, त्यामुळं संचालक मंडळांना उत्पादकांच्या रोषासमोर जावं लागेल. त्यामुळे आम्ही सर्व संस्था मिळून ही रक्कम परत मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहोत, जेणेकरून ही उत्पादकांना पोहोचली पाहिजेत. दूध संघाचे गोडबोले साहेब तर म्हणतात की प्रत्येक गोष्ट उत्पादकाला देतात, पण इतकी रक्कम कपात करून घेऊन तुम्ही उत्पादकाला काय देतात? काही वेळा म्हणतात की दरवाढ दिली, दरवाढ उत्पा विक्री दुधातून चौदा रुपये घेतल्यात आणि दरवाढ बारा रुपये दिली, म्हणजे दोन रुपये ह्यांनीच गोकुळ दूध संघ नफ्यात राहिलेला आहे. उत्पादकांना यांना काही दिलेलं नाही, फक्त
म्हणजे गोकुळ दूध संघाची उलाढाल वाढलेली आहे, अ, दूध संकलन वाढलेलं आहे, असा जो दावा गोकुळ दूध संघानं संघाकडून केला जातोय.
डिबेंचर याचा अर्थ असा आहे की एका व्यक्तीनं किंवा एका संस्थेनं दुसऱ्या व्यक्तीला किंवा दुसऱ्या संस्थेला दिलेलं कर्ज म्हणजे डिबेंचर. मग शेतकरी हा कर्ज देण्याच्या पात्रतेचा आहे का? एकीकडे शेतकरी हा नुकसानीत गेलेला आहे, पावसामुळे नुकसानीत आहे आणि अशा वेळी जर गोकुळनं शेतकऱ्यांच्याकडनं डिबेंचरच्या नावाखाली जर कर्ज घेणं हे योग्य नाही. एकीकडं गेल्या वर्षी सोळा टक्क्यानं डिबेंचर घेतलं होतं, पण औंधा पंचेचाळीस टक्क्याने घेण्यास ठरलेलं आहे. मग डिबेंचर हे देणं का नाही द्यायचं हे शेतकऱ्यांचा स्वतःची मर्जीचा विषय आहे. इकडं आमची संमती नाही आणि इकडे मात्र गोकुळ हा आमची संमती नसताना डिबेंचर घेत आहे, हे योग्य नाही. गोकुळनं डिबेंचर घेणं सोडून द्यावं आणि जर घ्यायचंच असेल तर सोळा टक्के घ्यावं आणि जर तुम्ही सोळा टक्क्याच्या वर घेतलं तर आम्ही उद्या दहा तारखेला तुमच्या दारात उपोषणाला बसणार आहोत. आणि माझी जिल्ह्यातील सर्व दूध संस्थांना विनंती आहे की तुम्ही अकरा तारखेपासून गोकुळात तुम्ही दूध पुरवठा करता तो तुम्ही करू नका आणि तरच हा विषय थांबणार आहे.
सिंह पाटील, भैरवनाथ दूध संस्था गंगापूर. आत्ताच साहेबांनी तुम्ही आता तुम्हाला दूध संघाने जे जाहीर केलेलं आहे, मागच्या वर्षी सत्तावीस पैसे म्हैशीला होता आणि अठ्ठावीस पैसे गाईला होता, पण ह्यावेळी एक रुपये तीस पैसे म्हणजे तिप्पट, जवळजवळ चौपटच केलेला आहे. पाच ते बारा कोटी ठेवी दूध संस्थेकडे दूध संघाकडे असताना या शेतकऱ्यांच्याकडून वसूल करून तुम्ही जे संस्था म्हणजे गोकुळ दूध संघाचं जे आधुनिकीकरण करतात, याला आमचा विरोध नाही, आधुनिकीकरण केलंच पाहिजे, दूध संकलन वाढलं पाहिजे. पण ह्या शेतकऱ्यांच्याकडे I D D N D D B संस्थेकडून तुम्हाला अल्प दरात पैसे मिळत असताना तुम्ही सभासदांचेच पैसे इकडे पेपरला देताय, एक एक रुपये तीस पैशांना आम्ही तुम्हाला डिक्लेअर केले, संस्थेकडे सभासद येतो एक रुपये तीस पैशांना मागणार, पण तुम्ही चौऱ्याहत्तर कोटी रुपये जे त्यातले वसूल करून घेतलेत ते कुणाकडे जायचे? ते आपल्या ऑडिटला येणार आहेत, प्रत्येक संस्थेच्या ऑडिटला येणार. आणि ह्या बारक्या बारक्या संस्था आत्ता चालवणं मुश्किल झालं आहे, पण ह्या तुमच्या म्हणजे जे तुम्ही अन्यायकारक कर लावल्यासारखा आहे, ज्या जुबी कर लावल्यातला हा प्रकार आहे, तर हा संस्थेचे आपल्या कार्यकारी संचालक गोडबोले साहेब आहेत, त्यांनी परवा गोड बोलून फक्त स्मित हास्य करून गोड बोलून वेळ मारून नेली.
टोपी काढू. अरे बापरे.
तुम्ही दिसतच नाही हो.
नमस्कार, मी भिवाजी दत्तात्रय चौगुले, हनुमान दूध संस्था नांदगावचे चेअरमन. तर आज या ठिकाणी आपल्याला विनंतीपूर्वक सांगू इच्छितो की गोकुळ संघानं की आपल्या आर्थिक वर्षामध्ये पुरवठा केलेल्या दूध उत्पादकानं दुधापोटी दूध दरवाढ पत्रक म्हणून काय म्हणतात जाहीर डिक्लेरेशन केलेलं असतं. आणि जाहीर डिक्लेरेशन करताना त्यांनी प्रति लिटर की म्हशीच्या दुधाला दोन रुपये पंचेचाळीस पैसे आणि गाईच्या दुधाला एक रुपये पंचेचाळीस पैसे असं डिक्लेरेशन केलेलं आहे. आता दूध दर फरक असा असताना वाटप केल्यानंतर त्यांनी मागच्या दरानं त्यातील पंच्याहत्तर टक्के की डिबेंचर रूपामध्ये त्यांनी कपात केली. आता डिबेंचरमध्ये उत्पादकाला माझी माहिती नाही, डिबेंचर म्हणजे साधा कर्ज रोखा. कर्ज रोखा ज्या उत्पादकानं कर्ज काढलेलं आहे, ज्यांच्याकडे घेतले दूध उत्पादक, त्या उत्पादकाचे कर्ज त्याच्या नावावर जमा खर्च केला नाही तर ते पैसे डिबेंचर म्हणून संस्थेच्या नावावर जमा करून डिबेंचर काय माहीत आहे जमा केले. आता दूध उत्पादक, मोठा दूध उत्पादक आपल्या जनावराच्या गोठामध्ये कायम राबत रात्रंदिवस राबत असतो, दूध मोठ्या प्रमाणात उत्पादन करतो आणि उत्पादन केलेल्या दूध संघाला पाठवतो आणि दुधाच्या रात्रंदिवस म्हणजे या आर्थिक खर्चात काय म्हणा न परवडता तरी सुद्धा दूध पुरवठा करून जास्तीत जास्त संघाला पुरवठा करत असताना त्या दुधातील दूध दरवाढ फरक म्हणजे त्या मिळणारा त्याचा हकदार पैसे असताना त्यातनं डिबेंचर कापून घेऊन ते दुसऱ्याच्या नाव देतात, त्यामुळे नाराज आहे आणि त्यामुळे आज दूध उत्पादक वळलाय बाहेर. याला कारणही आहे, कारण का तुम्ही काय म्हणताय का कट करत असताना आमच्या दुधाचे, आमच्या हक्काचे, आमच्या श्रमाचे पैसे आहेत आणि ते श्रमाचे आमच्या आम्हाला मिळाले पाहिजेत, हा त्यांचा हक्क आहे आणि तो योग्यच आहे. पण अशा पण अशा अशा अवस्थेमध्ये त्यांच्याकडे काय केलं, दुर्लक्ष केलं जातं आणि चाचकपटी कोणतेही परिपत्रक न काढता, कोणतीही सभासदाला माहिती न देता हे डिबेंचर रूपानं कपात करून त्यांची अन्याय, फसवणूक आणि आर्थिक पिळवणूक केली जाते. ही रोखली जायला पाहिजे आणि त्याचा न्यायाच्या भूमिकेकडे त्याला ते मिळालं पाहिजे. यासाठी हा आमचा सार्वजनिक संस्था आणि संस्था दूध उत्पादक प्रतिनिधी या नात्यानं हा आता आपल्या आयोजित केलेला मिळाला.